नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण फ्राईड पनीर मसाला बनवतो आहे. अगदी वेगळी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर मसाला लच्छा पराठा दोन दोघांचेही कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. त्यासाठी ही रेसिपी पहिले पूर्ण बघा. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर नाही आवडली तर तुमचे सजेशनसुद्धा माझ्याबरोबर नक्कीच शेअर करा. तर मी इथे चॉपर घेतलेला आहे आणि दोन मोठे कांदे घ्यायचे आहेत, तर मी उभे उभे कापून घेतले आणि त्यानंतर आपल्याला हे चॉप करून घ्यायचे आहे छान बारीक. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही चाकूनीसुद्धा छान बारीक कापून घेतलं तरीही काही हरकत नाही. तर इथे छान बारीक असा आपला कांदा कापून झालेला आहे. त्यानंतर एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात मी दोन टोमॅटो मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या टाकलेले आहे आणि त्याचबरोबर एक इंच आल्याचे तुकडे आणि त्यानंतर हे सुद्धा मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर बाउलमध्ये इथे मी दही घेतलेली आहे, तर मी इथे एक वाटी दही घेतलेली आहे आणि ती स्पूनच्या मदतीने छान फेटून घ्यायची आहे. म्हणजे असं क्रीमी टेक्स्चर होईल तोपर्यंत आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे दहीला. आणि बघू शकता मस्त अशी आपली दही फेटूनसुद्धा झाली. त्यानंतर आपण टाकूया यात आपले सुके मसाले. तर मी इथे एक चम्मच लाल तिखट टाकलेला आहे, त्याचबरोबर हळद, धना पावडर आणि त्याचबरोबर थोडासा गरम मसाला आणि हे सगळं व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही या तिखटाचं प्रमाण जास्तसुद्धा टाकू शकता. त्यानंतर हातावर मी थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि ती क्रश करून आपण यात टाकून घेऊया आणि त्याचबरोबर मोठे मोठे काप करून घेतलेले पनीरसुद्धा यात आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जो हा मसाला आहे तर हा व्यवस्थित त्या पनीरला लागला पाहिजे. अशा पद्धतीने एक दोन ते तीन मिनटं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं आपण साईडला ठेवूयात. आणि दहा मिनटानंतर कढईत आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल थोडं जास्तच टाका, तर मी इथे तीन मोठे चम्मच तेल टाकलेलं आहे. आणि त्यानंतर जे आपण पनीर दहीमध्ये मिक्स करून घेतलेलं होतं ते सुद्धा यात टाकून घेऊयात. आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तेलात आणि एकदम कमी गॅसवर आपल्याला हे पनीर छान फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे असे ते वरून एकदम क्रिस्पी झाले पाहिजेत. आणि थोडंसं जे दह्याचं मिश्रण आहे ते थोडंसं राहिलेलं आहे, तर ते आपण पुढे भाजीमध्ये यूज करूयात. तर इथे मी पनीरला व्यवस्थित मिक्स करून छान कमी गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवर पनीर फ्राय केले तर हे मसाले जळू शकतात, त्यामुळे आपल्याला हे पनीर एकदम कमी गॅसवर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असा आपला पनीर फ्राय होतोय.
एक पनीर फ्राय व्हायला सात ते आठ मिनटं लागतात. बघू शकता छान क्रिस्पी असे आपले पनीर झालेलं आहे, मस्त फ्राय झाला. त्यानंतर आपण ते साईडला ठेवूयात. त्यानंतर लगेच आपण कढईत एक चम्मच तेल टाकूयात. तर मी इथे थोडंसं कमी तेल टाकलेलं आहे, कारण ऑलरेडी आपण पनीर फ्राय करताना भरपूर तेल टाकलेलं आहे, त्यामुळे मी इथे तेल कमी टाकलेलं आहे. आणि तेल छान तापलं की त्यात जिरे टाकायचे आहेत आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा गोड असतो, त्यामुळे तो छान लालसर रंगावर परतायचा, नाहीतर भाजी थोडीशी गोड होऊ शकते, कारण कांदा थोडासा गोड असतो, त्यामुळे आपल्याला कांदा छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे टोमॅटो कोथिंबीरची प्युरी टाकते आहे आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्याला छान या मसाल्यांना तेल सुटत नाही या वाटणला, तोपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं आपण हे टोमॅटो छान शिजवून घेऊयात. तर बघू शकता छान कॉर्नर्सनी तेलसुद्धा सुटलेलं आहे. आणि त्यानंतर टाकूया आपण जे आपण दही बनवलेलं होतं मिक्सचर, ते सुद्धा यात टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि ह्या दह्यालासुद्धा एक दोन ते तीन मिनटं छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, हे प्युरीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि याची टेस्टसुद्धा एकदम परफेक्ट येईल. त्यामुळे आपल्याला हे एक दोन ते तीन मिनटं छान मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे टाकून घेते आहे जे आपण फ्राय केलेलं पनीर आहे ते पनीरसुद्धा टाकूया आणि त्याचबरोबर जे आपण त्यात ऑइल यूज केलं होतं ते सुद्धा यात टाकून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त अशी आपली भाजी दिसती आहे. तर आता व्यवस्थित सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण टाकूया इथे चवीपुरता मीठ. तर मीठ आपण आपल्या अंदाजे टाकूयात. तुम्हाला जर इथे तिखट हवं असेल तर तुम्ही तिखटसुद्धा यात टाकू शकता. तर तिखट कधी टाकायचं, तर जेव्हा आपण टोमॅटो शिजवण्यासाठी टाकले होते ना, त्याच्या आधीच आपण कांदा छान फ्राय झाला की इथे तिखट टाकू शकता तुम्ही. आणि त्यानंतर इथे आपण पाणी टाकूयात. तर मी इथे एक अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ही भाजी आपल्याला छान सात ते आठ मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. आणि बघू शकता मस्त अशी आपली पनीर फ्राईड मसाला तयार झालेला आहे आणि छान रंग आलेला आहे आणि चव तर एकदमच जबरदस्त आहे. तर त्यानंतर आपण बनवूया आपला म मसाला लच्छा पराठा. तर मी एक चपातीचा गोळा घेतलेला आहे आणि तो आपण जशी चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे थोडंसं तिखट, तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही तिखट थोडं एक्स्ट्रा यूज करू शकता. त्यानंतर टाकलेला आहे मॅगी मसाला, त्यांनी चव एकदम छान येते. आणि त्याचबरोबर एक चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आता हा मसाला व्यवस्थित आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. चपातीला पूर्ण कॉर्नर्सपर्यंत स्प्रेड करायचं आहे. त्यानंतर टाकूया इथे भरपूर अशी कोथिंबीर आणि जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे पांढरे तूळ तीळसुद्धा यूज करू शकता, त्यामुळे सुद्धा आपली पराठा एकदम छान होतो. आणि त्यानंतर कोथिंबीर छान व्यवस्थित स्प्रेड झाली की आपण अशा पद्धतीने याला फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकता जसं आपण एखादा पंखा वगैरे बनवतो ना, लहानपणी बनवायचो, बस त्या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने राऊंडमध्ये आपल्याला एक गोळा तयार करून द्याय घ्यायचा आहे आणि जे कॉर्नर आहे ते खालच्या डायरेक्शनने थोडंसं दाबून द्यायचं, म्हणजे ही एकदम व्यवस्थित एक गोल राऊंड तयार होतो. आणि त्यानंतर यावर आपण थोडंसं पीठ लावूयात आणि हातानेच थोडंसं फ्लॅट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण याचा एक मस्त असा पराठा लाटून घेऊयात. तर बघू शकता मस्त असा आपला पराठासुद्धा तयार झालेला आहे. तावा आधीच मी गरम करायला ठेवला होता, तर तावासुद्धा छान तापला आहे. आणि त्यावर आपण थोडंसं तेल टाकूयात आणि हा पराठा आपल्याला अलटून पलटून दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपण तेल, तूप किंवा बटर काहीही वापरू शकतो. तर मी इथे तेल यूज करते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही यावर टाकू शकता. आणि छान दोन्ही साईडनी तेल लावून मस्त असा आपला लच्छा पराठा तयार झालेला आहे. आता गरम गरम सर्वसुद्धा करून घेऊयात. तर बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे भाजीला, एकदम छान तर्रीसुद्धा. आणि हा आपला मसाला पराठा थोडासा हाताने हा दाबून घ्यायचा, म्हणजे याच्या लेयर्स मोकळ्या होतात. आणि मस्त असं गरम गरम सर्व करायचा आणि एन्जॉय करायचा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका.